6 डिसेंबर महापरिनिर्वाण दिनानिमित्त मारेगाववासियांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना केले त्रिवार वंदन. मोठ्या प्रमाणात समाजबांधव होते उपस्थित. भारतातील सर्वात प्रभावशाली नेते आणि समाजसुधारक डॉक्टर बाबासाहेब भीमराव रामजी आंबेडकर यांच्या स्मरणार्थ दरवर्षी 6 डिसेंबर रोजी महापरिनिर्वाण दिन साजरा केला जातो. आधुनिक भारताला आकार देणाऱ्या माणसाच्या अविश्वसनीय जीवनावर आणि कार्यावर चिंतन करण्याचा हा दिवस आहे. भारतीय राज्यघटनेचे मुख्य शिल्पकार म्हणून ओळखले जाणारे डॉक्टर आंबेडकर यांनी समता, न्याय आणि मानवी हक्कांसाठी लढण्यासाठी आपले जीवन समर्पित केले होते. जाती आधारित भेदभाव संपवण्यासाठी आणि उपेक्षित समुदायाच्या उन्नतीसाठी त्यांच्या अथक प्रयत्नांचा भारतीय समाजावर खोल आणि चिरस्थायी प्रभाव पडला आहे. 2024मध्ये महापरिनिर्वाण दिन अधिक अर्थपूर्ण आहे, कारण भारतातील आणि त्यापलीकडे लाखो लोक डॉक्टर आंबेडकरांच्या दूरदृष्टीचा आणि आदर्शाचा सन्मान करण्यासाठी एकत्र आले आहेत. जीवनाच्या सर्व स्तरातील लोक, विशेषतः दलित समुदाय, विद्वान आणि नेते त्यांच्या शिकवणीवर चिंतन करण्यासाठी थांबतात, जे समानता आणि न्यायासाठी चालून असलेल्या लढ्याला प्रेरणा देत आहेत. या दिवशी डॉक्टर आंबेडकरांच्या जीवनातून प्रेरित अर्थपूर्ण संदेश शेअर करणे हा त्यांच्या वारसाला श्रद्धांजली अर्पण करण्याचा एक प्रभावी मार्ग आहे. त्यांचे शब्द आपल्याला न्याय, समाजाच्या उभारणीसाठी शिक्षण, स्वाभिमान आणि एकता यांचे महत्त्वपूर्ण लक्षात आणून देतात. तुम्ही शेअर करण्यासाठी प्रेरक कोट्स शोधत असाल किंवा पाठवण्यासाठी विचारशील संदेश, हा संग्रह तुम्हाला या विलक्षण नेत्याबद्दल तुमचा आदर आणि कृतज्ञता व्यक्त करण्यात मदत करेल. बघत रहा apla hukk मराठी न्यूज चॅनल, आवाज आपल्या हक्काचा, शोध सत्याचा.
विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, क्रांती सूर्य बोधिसत्व बुद्धीचा महामेरू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनाच्या अनुषंगाने या ठिकाणी सर्व आपण उपस्थित झालो आहे. सर्व समता सैनिक दल, बौद्ध उपासक उपासिका या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपणा सर्वांचे जीवन सुखमय करण्यासाठी आणि सर्वांगीण विकास करण्यासाठी आचरणात्मक बौद्ध धम्म आणि संघ हा अनमोल रत्नांचा खजिना आपल्या स्वाधीन केलेला आहे. खरं तर आपण खूप भाग्यशाली आहोत. बाबासाहेबांनी आपल्याला फार मोठं वैभवशाली बनविलेलं आहे.
हो वाली, आकाशाला विनवून माझी धरणी माय म्हणाली, कोणी या या रे माझा भीम द्या रे, कोणी या या रे माझा भीम द्या रे.
पुन्हा एकदा तशीच क्रांती आजही गरजत यावी, या धरणीवर धम्म क्रांतीची उज्ज्वल पहाट व्हावी. समता ममता बंधुत्वाची रेशीम गाठ जुळावी, नको विषमता नको भ्रष्टता भाऊ बंदगी यावी. बंधुत्वाचे नांदू दे नाते, बंधुत्वाचे नांदू दे नाते निळ्या आभाळाखाली. आकाशाला विनवून माझी धरणी माय म्हणाली, कोणी या या रे माझा भीम द्या रे, कोणी या या रे माझा भीम द्या रे. वादळ वाऱ्या परी भीमाचा होता इथे दरारा, बडे बडे ते पंडित ज्ञानी कापायचे थरथरा. चोर लुटेरे टपले होते होता खडा पहारा, जन्म नव्या क्रांतीचा झाला विश्व बोलला सारा. अशी मिळू दे मला सावली, अशी मिळू दे मला सावली मायेच्या पंखाखाली. आकाशाला विनवून माझी धरणी माय म्हणाली, कोणी या या रे माझा भीम द्या रे, कोणी या या रे माझा भीम द्या रे.